श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य 9 डिसेंबर 2025. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. आज तुमची वाटचाल संधींकडे होईल की आव्हानांकडे? ग्रह तारे तुमच्याबद्दल काय सांगतात? करिअर, आरोग्य, नातेसंबंध, व्यवसाय आणि नोकरी यामध्ये कोणते नवीन बदल घडणार? नशीब तुमच्या बाजूने निर्णय देईल का? आजचा दिवस तुमच्यासाठी कोणते नवे संकेत घेऊन आला आहे? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, नवीन बदल स्वीकारावे लागतील. मदतीचा हात आनंदाने पुढे कराल. अति उत्साह दाखवायला जाऊ नका. स्वतःच्या मनाप्रमाणे वागाल. गृहोपयोगी वस्तू खरेदी कराल. कामाचा पुरेपूर आनंद मिळवाल. व्यावहारिक बुद्धिमत्ता दर्शवाल. गप्पांमध्ये अधिक वेळ जाईल. लहान प्रवास कराल. पदोन्नतीचे योग संभवतात. नवीन संधी चालून येऊ शकते. घरात अतिथी जमतील. वृषभ, मन काहीसे विचलित राहण्याची शक्यता. नातेवाईकांशी संपर्क होऊ शकतो. हातातील कामातून आनंद मिळेल. जवळचे मित्र भेटतील. काही खर्च अचानक समोर येतील. जवळच्या प्रवासात सावधानता बाळगा. व्यावसायिकांना अधिक मेहनत घ्यावी लागेल. कामाकडे संपूर्ण लक्ष द्या. मनातील नवीन योजनांचा पाठपुरावा करावा. बोलण्यातून लोकांशी जवळीक साधाल. मिथुन, अतिसाहस दाखवू नका. व्यावसायिक निर्णय भविष्यात फायदेशीर ठरतील. आपल्या निर्णय क्षमतेवर विश्वास ठेवावा. मनातील इच्छा पूर्ण होईल. आपला संयम कामी येईल. कामाची धावपळ होऊ शकते. घरासंबंधी कामे पूर्ण कराल. भौतिक गोष्टींचा अनुभव घ्याल. आपला आत्मविश्वास कायम ठेवा. आहारावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कर्क, मोठी खरेदी विचारपूर्वक करावी. सारासार विचार करण्यावर भर द्यावा. आपले स्पष्ट मत देताना विचार करावा. घरगुती गैरसमज टाळावेत. तुमची बौद्धिक क्षमता वाढेल. हिशोबाच्या बाबतीत चोख राहावे. विद्यार्थ्यांनी संधीचे सोने करावे. हातातील गोष्टी जपून ठेवा. अतिधाडस दाखवू नका. जुनी कामे आधी मार्गी लावावीत. कामाव्यतिरिक्त इतर गोष्टी अधिक लक्ष वेधून घेतील. सिंह, घरातील कामात जास्तीत जास्त वेळ घालवाल. तरुण वर्गाचे सहकार्य घ्याल. आपल्या ज्ञानात भर पडेल. क्षुल्लक कारणावरून वाद वाढवू नका. आपले विचार लोकांसमोर मांडाल. एखाद्या प्रसंगामुळे चिडचिड संभवते. केलेला संकल्प पूर्ण होईल. अनावश्यक खर्च उद्भवतात. पोटाचे विकार त्रस्त करू शकतात. नवीन गोष्टीत सावधानतेने पाऊल टाका. कन्या. नोकरदार वर्गाला दिलासादायक दिवस. अनावश्यक खर्च कमी करा. मित्रांचे सहकार्य लाभू शकेल. अधिकारात वृद्धी होईल. प्रवास लाभदायक ठरतील. मोठ्या लोकांकडून प्रशंसा केली जाईल. गोष्टी फार मनाला लावून घेऊ नका. एखादी नवीन संधी चालून येईल. हातातील काम यशस्वीपणे पार पडेल. एखादा वाद संपुष्टात येईल. संभ्रमित गोष्टी पुढे ढकला. तूळ. एखाद्या गोष्टीने मन विचलित होऊ शकते. महत्त्वाच्या निर्णयांवर पुनर्विचार करावा. संमिश्र घटनांचा दिवस. बोलताना अतिरिक्त शब्दांचा वापर टाळावा. स्पर्धेत यश मिळवाल. नवीन नोकरीच्या संधी दिसून येतील. कष्टाच्या मानाने यश पदरात पडेल. अचानक खर्च उद्भवू शकतात. कामानिमित्त प्रवास घडेल. संवाद कौशल्याने समोरच्या व्यक्तीवर प्रभाव पाडाल. वृश्चिक. घरात शांततेचे वातावरण राहील. आवडत्या वस्तू खरेदी कराल. कुटुंबासमवेत वेळ घालवाल. भौतिक सुखाचा आनंद घ्याल. स्थावर मालमत्तेत गुंतवणूक करण्याचा विचार कराल. दिनक्रम व्यस्त राहील. समोरच्या व्यक्तीमधील चुका काढत बसू नका. इतरांना सढळ हाताने मदत कराल. मानसिक स्वास्थ्य जपावे. सहकारी वर्ग मदत करेल. वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होतील. धनु. नोकरदार वर्गाला दिवस चांगला जाईल. लहान प्रवास करावा लागेल. हातातील कामात यश येईल. मेहनतीला मागे हटू नका. अपेक्षित उत्तर हाती येईल. कामात अनुकूलता येईल. दिवस शुभ फलदायी ठरेल. कचेरीची कामे आधी मार्गी लावाल. मुलांबाबत आत्मविश्वास वाढेल. आपल्या धाडसाचे फळ मिळेल. ग्रहमानाची साथ लाभेल. एखादी चांगली वार्ता कानी पडेल. मकर.
आपली उपासना सफल होईल. घेतलेल्या मेहनतीचे चीज होईल. मनातील चुकीच्या विचारांना हद्दपार करा. आजचा दिवस चांगला जाईल. स्थावरच्या व्यवहारात अधिक लक्ष घाला. घरात खबरदारी घेऊन काम करावे. कार्यालयीन सदस्यांशी मतभेद होण्याची शक्यता. उगाच भांडणात पडू नका. धैर्याने परिस्थिती हाताळावी. मन शांत ठेवून कार्यरत राहावे. कुंभ, कोणाकडून फसले जाणार नाही याची दक्षता घ्या. व्यापारी वर्गाने चिकाटी सोडू नये. जोडीदाराच्या दिलदार वृत्तीची प्रशंसा कराल. आध्यात्मिक आवड वाढीस लागेल. नवीन गोष्टी आत्मसात कराल. भांडकुदळ व्यक्तींपासून सावध राहावे. मन स्थिर ठेवून विचार करावा. नियोजनबद्ध कामे कराल. चंचलतेवर मात करावी लागेल. कामात सकारात्मक बदल करावेत. मीन, एकाच वेळी अनेक कामे हाती घेऊ नका. अधिकारी व्यक्तींच्या संपर्कात याल. कामाचा भार वाढता राहू शकतो. काही गोष्टी शांत राहून बघत राहा. मानसिक चुळबुळ कमी करावी. आपली क्षमता लक्षात घ्या. तुमच्याबाबत गैरसमज वाढू शकतो. आर्थिक नियोजनावर विचार कराल. खर्चात वाढ संभवते. नवीन काम अंगावर येऊ शकते. आजचा दिवस व्यस्त राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.